शेतकऱ्यांना कर्जमाफी, महिलांना दरमहा 6,000 रुपये पेन्शन, दिव्यांग आणि असंघटित क्षेत्रातील कामगारांना न्याय मिळावा या प्रमुख मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं गुरुवारी दसरा चौकात चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. राज्यव्यापी आंदोलनाचा भाग म्हणून हे आंदोलन आयोजित करण्यात आलं होतं.
शेतकऱ्यांना कर्जमाफी, महिलांना दरमहा 6,000 रुपये पेन्शन, दिव्यांग आणि असंघटित क्षेत्रातील कामगारांना न्याय मिळावा या प्रमुख मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं गुरुवारी कोल्हापुरातील दसरा चौकात चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. राज्यव्यापी आंदोलनाचा भाग म्हणून हे आंदोलन आयोजित करण्यात आलं होतं. या आंदोलनाचं नेतृत्व जिल्हाध्यक्ष समाधान हेगडकर, उपाध्यक्ष आशिष शिंदे, जिल्हा परिषद सदस्य आदित्य कांबळे, रामेश्वरी पार्टी, सागर कांबळे, किरण काळे, रुपाली भालेकर, पूनम गोसावी, प्रवीण पाटील, नरेवाडीचे अण्णासाहेब पाटील, उत्तम कुराडे, पांडुरंग गांगुर्डे आदींनी केलं. प्रहार कार्यकर्त्यांनी दिलेल्या इशाऱ्यानुसार आगामी काळात हे आंदोलन अधिक तीव्र स्वरूप धारण करणार आहे. आंदोलकांनी घोषणाबाजी करत शासनाच्या निष्क्रिय धोरणांचा निषेध नोंदवला. शाहूपुरी पोलीस ठाण्याच्या वतीनं चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.